Savlyachi janu mi savali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण ऐकत आहोत आता सगळेजण मेहेंदळेंच्या घरी जेवणासाठी बसलेले असतात. सुरुवातीला आजी म्हणत असतात, तुम्हाला काही संस्कार केले आहेत की नाही? लगेचच लागले जेवायला, ताट पुढ्यात आलं की काय करायचं काय असतं? अरे ती अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न असते म्हणून जेवायच्या अगोदर श्लोक म्हणायचा असतो. आता लगेचच अन्न इथे जग्गू आजी सगळ्यांनाच हात जोडायला लावते आणि हात जोडून सगळ्यांना श्लोक म्हणायला लावते. सगळेजण त्यांच्या त्यांच्या परीने श्लोक म्हणत असतात, पण इकडे ऐश्वर्या नाक फुगूनच बसलेली असते आणि लगेचच खायला सुरुवात करते. अगे पांढरे पाली, तुला काही श्लोक ब्लोक काही आहे का नाही? तुझ्याकडे काही संस्कार बिंस्कार काही आहेत की नाही? काय म्हणायचं हिला, नुसतीच पांढरी पाल. चल चल उठून उभी राहा. त्यावर ऐश्वर्या म्हणते, मी काय केलं आहे आता, मला का उठून उभे राहावं लागतात? तुला सांगितलं ना उठून उभी राहा म्हणून. हे बाकी सगळे काय करतायत तुला दिसत नाही, कळत नाही का? त्यामुळे लगेचच उठून उभी राहा, चल. असं म्हणूनच खात्या ताटावरूनच आता जग्गूआजीने इथे ऐश्वर्याला उठून उभं केलेलं असतं आणि लगेचच आता इथे त्या म्हणत असतात, काय खरंचच, अरे अरे ह्या घराला काही संस्कार केले आहेत की नाही कोणी काय माहिती, खरंचच ही पांढरी पाल. तेव्हा इकडे नीलला खूप राग येत असतो, कारण इथे आता ती म्हणत असते, मी आता जोपर्यंत या घरामध्ये पाळणा हलत नाही तोपर्यंत इथून जाणारच नाही. त्यावरच आता सारंग म्हणतो, म्हणजे तू किती दिवस राहणार आहेस इथे? बराच काळ राहणार आहेस का? त्यावर ती म्हणते, बराच काळ नाही, बरेच महिने राहणार आहे. इकडे आता ताराचा जळफळाट होत असतो. ती म्हणत असते, असं आपल्याला किती दिवस राहणार आहे? ही स्टोरूम आहे ना, इथे AC आहे ना पंखा आहे ना काहीच नाही, हे कूलर आहे तर ते सुद्धा धडधडीत चालत नाही आहे. काय करायचं आता? आपण त्यांच्यासमोर जायलाच हवं ना. किती दिवस असं आपण पळपुट्यासारखं राहणार आहोत? आणि खरंच मी ह्या सोहमच्या प्रेमात पडले आणि कुठे येऊन फसले कळतच नाही खरंच. तेव्हा सावली म्हणते, म्हणजे आता तुझं प्रेम नाही आहे का त्यांच्यावर? तर इकडे लगेचच दार वाजत असतं. हे तिघेजण आता इथे ताट घेऊनच जेवायला आलेले असतात. तारा म्हणते, नशीब तुमच्या लक्षात तरी होतं आम्ही इथे उपाशी आहोत ते, बरं झालं आलात जेवण घेऊन. असं म्हटल्यानंतर आता इथे तो म्हणत असतो, हो मग तर यावाच लागणार आहे ना, आता ते ताटातलं संपवा, नाहीतर उगाचच त्या जग्गूआजीचं डोकं खाल्लं तर पोट भरायचं. असं म्हटल्यानंतर तारा म्हणत असते, ह्याचं काय आहे मध्येच आता, आणि इथे किती दिवस राहायचं आहे मला कळत नाही. असू देत ना, काय करणार आहे ती जग्गूआजी? नको नको असं बोलू नकोस. इकडे मात्र मध्येच बबली बोलत असतो. तेव्हा तारा पुन्हा चिडचिड करत असते. इकडे सावली आणि सारंग मस्त जेवण एन्जॉय करत असतात एकमेकांना भरवून.
आता इकडे तिलोत्तमाला कॉल केलेलं सारंगच्या बाबांनी आणि तेव्हा ते म्हणत असतात, तिलोत्तमा तू कुठंपर्यंत पोहोचलीस, ये लवकर. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, हो मी आता एअरपोर्टवरून निघालेले आहे, ऑन the vetch आहे. त्यावर ते म्हणतायत, अगं बाई लवकर ये. त्यावर ती म्हणते, अहो काय करणार आहे आता, किती ट्रॅफिक लागलेलं आहे आणि काय हो जगुआजी बरी आहात ना? त्याचबरोबर इथे मला एक गोष्ट सांगा, सारंगचं आणि त्याचबरोबर सोहमचं लग्न झालेलं त्यांना कळवलं नाही ना, सांगितलं नाही ना? नाही बाई, तिला काहीही सांगितलं नाही, तुला माहिती आहे ना जगुआत्या कशी आहे म्हणून. आता लगेचच इकडून चंद्या म्हणून आवाज आलेला असतो. आता इकडे मात्र ती म्हणत असते, बापरे मला तर आता खूपच टेन्शन आलेलं आहे. बरं बरं मी येते लवकर, जा जा तुम्ही, कशासाठी आवाज दिलाय जगुआत्यानी जाऊन बघा. असं म्हटल्यानंतर आता चंद्या जगुआत्याकडे गेलेले असतात. जगुआजी इथे हॉलमध्ये बसलेली असते आणि चंद्या म्हणजेच इथे सारंगचे बाबा तिला पानाचा विडा बनवून देत असतात. पानाचा विडा बनवून देत असतानाच आता इथे ती म्हणत असते, काय रे ही तिली कधी येणार आहे? आणि बाई माणसाने एवढ्या रात्रभर उशिरापर्यंत बाहेर थांबणं योग्य आहे का? अजिबातच चांगलं नाही. काय करत आहे ती एवढ्या उशिरापर्यंत बाहेर? तिनं आता घरी असायला हवं की नाही? त्यावरच आता इथे सारंगचे बाबा म्हणत असतात, हो ना, तुला माहिती ना तिलोत्तमा कशी आहे, काम म्हटलं की ती अजिबातच शांत बसत नाही आणि म्हणूनच ती कामाला गेलेली आहे, तुला माहिती ना. त्यावर आजी म्हणत असतात, एवढं कमवून कुठे ठेवणार आहेस? अगं आता गरजा वाढल्या. तेवढ्यातच ऐश्वर्या आलेली असते, तिथे चहाचा थोडासा सिप सांडलेला असतो. ती म्हणत असते, अगं ए तुला हे डोळे आहेस ना, तुला दोन दोन दिलेत ना देवानं डोळे, मग तुला दिसत नाही का चहा सांडलेला? जा पटकन फडकं घेऊन ये आणि पुस. तेव्हा ती म्हणत असते, मी पुसू? मी नाही नाही, मला नाही जमत आहे पुसायला, बघ हे बघ इथे बघ, असं म्हणूनच तिला खाली बसवते आणि चहाचा डाग दाखवते, जा फडकं घेऊन ये आणि पुस. तेव्हा ती म्हणत असते, हे असली कामं मी नाही करत, मग कोण करतं? ती मूर्ख मुलगी. कोण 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 नाही म्हणजे ही अशी कामं मी करत नाहीये, मग कोण करतं? तू या घरची सून आहेस ना, पांढरी पाल कुठची. तेव्हाच इथे ती म्हणत असते, नील प्लीज घेऊन ये ना. तेव्हा नील लगेचच उठतो. तेव्हा इथे जगुआजी म्हणत असतात, अरे चल बस खाली, बायकोचा घो आहेस ना तू, आणि तरीसुद्धा लगेच बायको म्हटली की उठला का, जा लवकर फडकं घेऊन ये आणि पुसायला घेऊन ये पटकन. आणि काय रे कुठून सून आणलीस रे तू ही अशी, काय हिला काहीच येत नाही का रे? तर इकडे आता हे चौघेजण सुद्धा जेवण करून मस्त बसलेले असतात, गप्पा टप्पा रंगलेले असतात. पण आता मात्र इकडे त्या जग्गूआजी जाईपर्यंत तुम्हाला इथेच राहावं लागणार आहे असं सांगत असतात. पण इकडे मात्र तारा म्हणत असते, नाही आम्हाला अजिबातच इकडे राहायचं नाहीये, काहीही करा पण आम्हाला इकडे नाही करमत आहे. त्यावरच आता इथे बबल्या म्हणत असतो, खरं पाहायला गेलं तर तारा मॅडम खूपच लोकांची अशी छोटी छोटी घरं आहेत, ते सुद्धा त्या त्या घरामध्ये ॲडजस्ट करतायतच ना. त्यावरच आता तारा बबलीवर ओरडते आणि इकडे सारंगला म्हणत असते, सारंग प्लीज तू कर ना काहीतरी. तेव्हा सारंग म्हणतो, बरं बरं ठीक आहे मी करतो काहीतरी, असं म्हणून ते दोघेसुद्धा तिघेसुद्धा तिथून निघतात. इकडे ऐश्वर्याने पाण्याची बादली आणलेली असते आणि पाण्याची बादली ती हॉलमध्ये घेऊन येते आणि तो चहाचा डाग पुसायला लागत असते. आता खरं तर ती तो चहाचा डाग इथे पायाने पुसत असते आणि पायाने पुसताना जग्गूआजी तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात, ए अगं तुला देवाने हात दिलेत ना दोन दोन, चल बस खाली. तेव्हा ती म्हणते, नाही नाही मला येत नाही हाताने पुसायला. येत नाही, चल मी शिकवतो तुला कसं येत नाही तेच मी पाहतो. असं म्हणूनच जग्गूआजी आता तिला हाताला धरूनच खाली बसवते आणि हाताला धरून खाली बसवल्यानंतर तिला ती फरशी हातानेच पुसायला लावत असते. जोपर्यंत ती ती फरशी पुसत नाही तोपर्यंत जग्गूआजी काही केल्या शांत बसत नाही. आता इथे मात्र खूपच मजा आलेली असते. ऐश्वर्याला अक्षरशः आता इथे फरशी पुसायला लावलेली असते आणि ऐश्वर्या फरशी पुसायला लावल्यानंतर अगदीच कमालीची दिसत असते. काही जरी झालं तरीसुद्धा आज ऐश्वर्या इथे काम करत असते. तर आता बाहेर इकडे जग्गूआजी शतपावली करायला बाहेर आलेली असते. तेव्हाच समोरून हे तीन त्रिकूट बाहेर येताना दिसतात. तिघांच्या हातामध्ये डिशेस असतात. आपल्या बायकोंना भरवायला जे गेले होते दोघे आणि त्यांच्याच करवला म्हणून आपला बबलू. तेव्हा जग्गूआजी म्हणतात, अरे तुम्ही इकडे काय करताय? तेव्हाच ते तिघेसुद्धा एकमेकांची नावं घेत असतात. ते म्हणत असतात, मी बबलू आणि सोहम इकडे. हो तुम्ही तिघे काय करताय? तेव्हाच बबलू म्हणत असतो, आम्ही तिघे इकडे. तेव्हा सोहम म्हणतो, मी सारंगदादा आणि बबल्या इकडे. अरे हो, तुम्हीच तिघे एकमेकांची नावं काय घेताय? तुम्ही इकडे करताय काय सांगा ना, काय करताय तुम्ही इकडे? त्यावरच ते तिघे म्हणत असतात, काही नाही काही नाही, आम्ही हे जेवणाची ताटं जी होती ना ती इथे धुवायला आलो होतो. हे काय आम्ही धुतच आहोत. लगेच समोर असलेल्या स्विमिंग पूलमधलं थोडं थोडं पाणी घेतात आणि ताटं धुवायला लागत असतात. आता जग्गूआजी म्हणतात, बाई ग, किती माझ्या तिल्लीने हे संस्कार केलेत माझ्या पोरांवरती, खरं खरंच ग, असं म्हणूनच इवळत असते. अगदीच काय सांगायचं प्रेक्षकांनो. आता इथे ती म्हणत असते, खरंच खरंच कमाल आहे हां, पण नक्की ताटच धुवायला आला होतात ना तुम्ही? हो, हे काय आम्ही ताटच धुवायला आलो होतो, तिघांचे आम्ही तिघं जेवलोत ना आता, म्हणून ताटं धुवायला आलोत. असं म्हटल्यानंतर आता जग्गूआजीला थोडंसं बरं वाटलेलं असतं. आता ते तिघे तर तिथून निघून जात असतात, पण जग्गूआजीला इथे शतपावली करायची असते. आता शतपावली करत असतानाच इकडे दुसऱ्या बाजूला ऐश्वर्या खोलीमध्ये असते आणि ऐश्वर्या खोलीमध्ये असताना तिचा हात दुखत असतो, ती रडत असते. अमृता तिची सांत्वन करण्यासाठी आलेली असते. अमृता म्हणते, अगं ऐश्वर्या, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? जेव्हा तू ह्या घरामध्ये लग्न करून आलीस तेव्हाच किती नोकर होते घरामध्ये, एक एक करून तू सगळ्यांना काढून टाकलंस. तुला आठवतंय सरू आजी किती चांगल्या होत्या, त्यांना तर तू कसलाच विचार न काढता मागे पुढे करून काढून टाकलंस. आता बघ ना, सावली घरातील सगळी कामं करते, पण एका शब्दाने सुद्धा तिची तक्रार नसते. ह्या सगळ्या गोष्टी अमृता ऐश्वर्याला सांगत असते. त्यावरच ऐश्वर्या म्हणत असते, त्या जग्गूआजीला तर मी सोडणारच नाहीये, असं म्हणूनच त्यांच्यावरचा राग ती व्यक्त करत असते. इकडे आता सावली आणि तारा बोलत असतात. खरं तर सावली म्हणत असते, नाही मला इथे अजिबातच राहायचं नाहीये, मी आत्ताच्या आत्ता इथून बाहेर जाणार आहे. पण सावली मात्र तिला समजवण्याचं काम करते. ती म्हणत असते, प्लीज तारा मॅडम, हे बघा, जशी वेळ येईल तसं आपल्याला राहावं लागतं, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही एक करू नका. तेवढ्यातच जग्गू आजी पडद्यावर पडलेल्या त्यांच्या सावल्या पाहते आणि त्यांना असं वाटतं की नाही, इथे नक्कीच कोणीतरी आहे, बहुतेक चोर शिरला आहे घरामध्ये, असं म्हणूनच आता जग्गू आजीने हातामध्ये एक मोठी काठी घेतलेली असते आणि त्या स्टोअररूमच्या दिशेने त्या पाऊल पाऊल टाकत निघालेल्या असतात. कोण आहे तिकडे म्हणून, आता चोरच आहे असं त्यांना वाटत असतं. इकडे अमृता ऐश्वर्याला समजवण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, हे बघ, जग्गू आजी काही जास्त दिवस राहणार नाही आहेत, पण तू एवढं मनाला लावून घेऊ नकोस. त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा त्या ह्या घरातल्या मोठ्या आहेत आणि त्यासोबत त्यांचा मान आपण राखला पाहिजे, तू नको काळजी करूस, असंच आता इथे अमृता ऐश्वर्याला समजवत असते. पण ऐश्वर्याला किती माज आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. किती नाही म्हटलं तरी ती थोडी ना शांत बसणार आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला सावली ताराला समजावत असते. ती म्हणत असते, हे बघा तारा मॅडम, जशी परिस्थिती आहे तसं आपल्याला राहावं लागतं, प्लीज तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका, प्लीज तुम्ही थोडं तरी समजून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी सावली तिला समजवत असते. इकडे आता जग्गू आजी इकडे स्टोअररूमच्या दिशेने निघालेली असते. तेवढ्यात सावलीला समजतं की इकडे जग्गू आजी येत आहे म्हणून, आणि तेव्हाच ती म्हणत असते, जग्गू आजी, जग्गू आजी. आता लगेचच इथे तिथे असलेलं चादर ती घेते आणि चादर घेऊन आता दोघींच्या अंगावरती घेत असते. जग्गू आजीच्या हातामध्ये काठी असते आणि जग्गू आजी चोर चोर म्हणूनच दोघींना बेदम मारत असते. आता सावली खूपच हुशारीने जग्गू आजीच्याच इथे अंगावरती ते चादर फेकते आणि तिथून ताराला धरूनच ती पळ काढत असते. जेव्हा चादर बाजूला निघतं तोवर ह्या दोघी गायब झालेल्या असतात. इकडे मात्र जग्गू आजी चोर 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 करत ओरडत असते. तर प्रेक्षकांनो, अशा पद्धतीने आता जग्गू आजीने सावली आणि ताराची धुलाई केलेली असते.